हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि ही रविवारची क्लिप थोडीशी राहिलेली मी अटॅच केलेली आहे. तर हे सुद्धा कारण आहे सर्दीचं माझ्या, की आईस्क्रीम खाल्लं होतं त्याच्यामुळे सुद्धा आता सर्दी झाले आणि जी काही थंडी पडते त्याच्यामुळे. फक्त थंडीला दोष देण्यात काय अर्थ नाही. आत्ताही तुम्हाला माझ्या आवाजातून जाणवत असेल की अजूनही सर्दी गेलेली नाही आहे, बऱ्यापैकी आहे अजून. आणि हे जे मी कंटेनर घेतले होते ना त्याच्यामध्ये मी भाज्या भरून घेते. इथे भेंडी भरून घेतलेली आहे, मिरच्यासुद्धा भरून घेतल्या मी नंतर. तर छान आहेत कंटेनर, अगदी काय वाईट नाही आहेत. अर्धा किलो भाजी आरामात बसते. त्यानंतर इकडे मी डब्यासाठी ना वांगं पावटा आणि शेवग्याची शेंग टाकून भाजी बनवली. आणि इकडे बघू शकताय खोदकाम चालू आहे पर्याचं, जे की दिवसभर हेच चालणार आहे. बऱ्यापैकी इथं ना खोदून वगैरे झालेलं आहे, बघू शकता इथे पाणी पाणी सगळं झालंय.
थंडीमुळे ना सर्दी खूप झाली आणि आवाज पण फुटत नाही आहे, भरपूर सारी सर्दी झाली आणि बऱ्यापैकी आज काम झालेलं आहे गटारीचं.
आता ना खूप सारी थंडी चालू झालेली आहे. गेली चार दिवस ना सलग अशी खूप थंडी थंडी जाणवते आणि त्या थंडीमुळे जर सकाळी लवकर उठते ना मित्तूसाठी, म्हणजे ती शाळेत लवकर जाते, तर थंडीमुळे ना खूप अशी सर्दी पण झाले आणि घसा असा खूप खवखवतोय. तर म्हटलं थंडीमध्ये आपण हेल्दी रेसिपीज वगैरे ट्राय करायला पाहिजेत. आणि लहानपणीची एक आठवण म्हणजे मी आणि माझा भाऊ ना टोमॅटो सूप आम्हाला जास्त चांगलं जमायचं, ते सूप बनवून आम्ही खायचो आणि तेव्हा खूप आवडायचं. आणि आत्ता पण मी माझ्या मुलांना तेच खाऊ घालणार आहे आणि त्याची रेसिपी थोडीशी शेअर करते तुमच्याशी. सिम्पल साधंच आहे आणि कशा पद्धतीने करते ते सुद्धा दाखवते. तर मी तीन टोमॅटो घेतलेत आणि थोडीशी लसूण घेतले आणि हे जे बीट आहे ना, बीट कलरसाठी थोडंसं बीट टाकणार आहे, ह्याच्यातलं अर्ध बीट टाकणार आहे आणि आलंसुद्धा वापरणार आहे. एका भांड्यात ना स्वच्छ असे तीन टोमॅटो धुवून घेतलेत, एक आल्याचा तुकडा टाकते आणि त्याच्यामध्ये पाणी. आधीच्या एक दोन क्लिप सोडून सगळा व्हिडिओ सोमवारचा आहे. इथे थोडंसं बीट लागणार होतं, ते मी इथं सोलून घेते. एक बीटातला पावभाग मी टाकते त्याच्यामध्ये. जास्त बीट टाकलं ना की बीटाचा वास असा उग्रच येतो, मुलं खायला मागत नाहीत ना म्हणून. आणि आता हे सगळं उकळून घे उकळून घेणार आहे छान असं. बंद कर की. टोमॅटो, बीट आणि आलं छान असं उकडायला म्हणजे शिजायला ठेवून दिलं. आणि इकडे स्वराजचं बघू शकताय हॅकरचं काम करतोय तो, पुढे लॅपटॉप म्हणून वही ठेवली आहे आणि इकडे याचं पराक्रम म्हणजे चालू आहे, काही ना काही ते खेळणं चालूच असतं याचं. आणि इकडे आम्ही बघू बघू शकताय पॅक पूर्ण पॅक झालो आहे, कारण खूप थंड हवा सुटलेली आहे त्याच्यामुळे. आणि इकडे टोमॅटो बऱ्यापैकी शिजलेले आहेत आणि ते आता मी एका डिशमध्ये काढून घेते. मुलं ना इतकी गडबड करत होती ना टोमॅटो सूपसाठी की ते गरम गरम असतानाच मला साली काढाव्या लागल्या टोमॅटोच्या.
कारण त्यांना कधी खाईन असं झालं होतं. पहिल्यांदाच बनवते असं नाही, याच्या आधी ती लहान असताना बनवलं होतं, त्यानंतर कधीच नाही बनवलं. आता म्हटलं थोडंसं त्यांना सांगून म्हटलं बनवूया, तर तयार झाले, ठीक आहे बनव म्हणून. आणि ते बघू शकता टोमॅटो छान असे शिजलेत आणि आपोआप कवर त्याचं निघून जाते. आणि खूपच गरम होतं म्हणून थोडं मी फॅनखाली घेऊन बसले, तरीसुद्धा मुलांची घाई गडबड चालूच होती की कर कर, म्हटलं ठीक आहे. मग मी जे काय त्याच्यातल्या बिया होत्या ना, जेवढ्या निघत आहेत तेवढ्या काढल्या. त्यानंतर सगळे टोमॅटो, आलं आणि बीट होतं ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलं आणि त्यानंतर ग्राइंड करून घेतलं. मस्त अशी आपली टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे.
तरी थोडासा चालेल,
आणि दुसरीकडे मी भांडं ठेवले जे की फोडणी द्यायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो सूप.
राहू दे तो सोड.
तर त्यासाठी लसूण घेतले लागणारे आणि काळी मिरीसुद्धा घेतले. भांड्यामध्ये मी चार चमचे तूप टाकले, कारण तुपाचीच फोडणी द्या सूपला, त्याशिवाय टेस्ट येत नाही. तुपाचा एक स्मोकी फ्लेवर येतो सूपला. त्यानंतर तूप गरम झाल्यानंतर ना ठेचलेला लसूण टाकायचा भरपूर सारा आणि खमंग असं त्याला भाजून घ्यायचं. त्यानंतर लाल तिखट टाकायचं एक चमचा, म्हणजे जे बेडगी मिरचीचं असतं ना ते वापरलं तरी चालेल, पण मी ही घाटी मसाला आहे ना तो एक चमचा वापरला आहे. त्यानंतर जी आपण प्युरी बनवून घेतली ना टोमॅटो आणि बीटाची, ती टाकायची. आणि जे स्टॉक पाणी उरलेलं होतं ना उकडलेल्या टोमॅटोचं ते मी त्याच्यामध्ये ॲड करते आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि जेव्हा सूपला उकळी येते ना तेव्हा जे काळी मिरी घेतली होती ना ती छान अशी ठेचायची किंवा मिक्सरलासुद्धा लावून घेऊ शकता. मी ठेचले इथे आणि थोडीशी ठेचून झाल्यानंतर ना ती उकळी जेव्हा येते तेव्हा ती टाकायची त्याच्यामध्ये. त्याचा एक तिखटपणा छान असा लागतो आपल्या सूपला. तर अशा पद्धतीनं मी सूप तयार करून घेतलेलं आहे.
छान असं आपल्या इथं सूप तयार झालेलं आहे. आता दोघांना सर्व करते, म्हणजे तिघांना पण, मी पण खाणार आहे. आणि त्यासोबत आम्ही ब्रेड नाही आहे पण बटर खाणार आहे, नवीन काहीतरी, कारण ब्रेड पण आपण कुरकुरीत करून खातो ना, तर अशा पद्धतीनं
टोमॅटो सूपसोबत ना ब्रेड खातात, म्हणजे क्रंची ब्रेड असतो ना तो खातात. तर म्हटलं ते काय आणणं शक्य झालं नाही, म्हणून म्हटलं आपले बटर असतात ना म्हणजे गोलवाले ते टोमॅटो सूपसोबत खाऊन बघावं. पण बऱ्यापैकी लागलं, मुलांना पण ते आवडलं खूप, त्यांनी पण आवडीनं एन्जॉय केलं सूप. सूप जेव्हा पूर्ण पिऊन झालं ना तर तेव्हा मुलं म्हणायला लागली, मम्मी आठवड्यातनं एकदा तरी हे सूप बनवत जा म्हणून. म्हणजे ठीक आहे, आपण वेगवेगळं सूप ट्राय करूया, जे कुठलं जास्त आवडेल ना ते आपण करत जाऊया आठवड्यातनं एकदा. तर मुलं म्हणाले ठीक आहे हो म्हणून, कारण असं वेगवेगळं काहीतरी ट्राय केल्याशिवाय पण त्यांना सम समजणार नाहीत आपण काय खातो पितो ते.
मस्त असं सूप खाऊन झा म्हणजे पिऊन झालेलं आहे आणि त्याच्यासोबत बटर खाल्लेले आहेत, पहिल्यांदाच खाल्लेत. कशी लागली टेस्ट मी तू?
छान लागली.
स्वराज कसं लागलं?
मुलं अजूनही खात आहेत, खाऊ देत, तोपर्यंत मी त्यांना पाणी वगैरे घेऊन येते प्यायला.
इथे ना मी त्यांना पाणी वगैरे नेऊन दिलं. त्यानंतर ना स्वराजनी ना छान असं पाणी गरम केलं होतं, जे की वाफ घेण्यासाठी, कारण त्याचंच चाललं होतं मम्मी वाफ घेऊया वाफ घेऊया. त्यांना आधी घेतली, त्याच्यानंतर मी घेते इथं वाफ, कारण भरपूरच सर्दी जाम झाली. त्यानंतर पोराला इतकी काळजी की त्यानं पाणी पण गरम केलं आणि मला म्हणाला दोघं आपण गरम पाणी पिऊया. तर म्हटलं ठीक आहे, पण बऱ्यापैकी आराम पडला आहे आता मला. आजच्या दिवशी तरी जरा बरं वाटते, म्हणजे आज बुधवार आहे ना, तर बऱ्यापैकी कमी झाले सर्दीचं. अजून होईल आता थोडे दोन दिवसामध्ये. तर अशा पद्धतीनं घरच्या घरी काळजी घेतली तरीसुद्धा आपलं आजारपण कमी होऊ शकतं.
तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.